नमस्कार मित्रांनो, मी रवी आणि शंभू तुमचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या शेतकरी RAVI S MAN चॅनलवरती. चला तर आता लालचं कांद्याचं आपण व्यवस्थितपणे लागवड वगैरे केली. आता उन्हाळ कांद्याचे लागवड करण्यासाठी आपण रोप तयार करत आहोत आणि लालचे कांदे बघू शकता किती प्रकारे फक्त थोडी मर झाली आहे, तर आपण पूर्णपणे व्हिडिओ बनवला आहे त्याच्यावरती. आणि आता आपण उन्हाळ्याचं रोप पेरणार आहोत आणि बाजरीचं काही भुईमुगचं रान होतं त्यामध्ये आपण उन्हाळ्याचं रोप पेरणार आहोत. आणि तांत्रिक सहाय्याने ट्रॅक्टरने आपण उन्हाळ्याचं बी पेरायला चालू केलं आहे आणि पूर्णपणे तीन किलो बी टाकतोय आपण. भुईमुग काढल्यानंतर आपण पूर्णपणे रोटा मारून घेतला आणि रोटा मारल्यानंतर आपण आठ ते दहा दिवस रान व्यवस्थित वाळून दिलं आहे आणि पूर्णपणे भुसभुशीत रान झालं आहे. त्यानंतर आपण रोप पेरतोय, तर रोप पेरण्यासाठी एकदम मस्त रान झालं आहे. आणि आपण समोर बघू शकता मका ही पिवळी झाली, कारण की मका ही सोंगण्यासाठी आली आहे आणि पूर्ण शेत रेडी करण्यासाठी वेळ लागणार आहे एक महिन्याचा. तोपर्यंत आपलं उन्हाळ्याचं रोप पूर्णपणे येऊन जातं चाळीस ते पन्नास दिवसामध्ये लागवडीसाठी. त्यामुळे आपण आधी रोप पेरतोय, म्हणजे उन्हाळा कांद्यासाठी लागण्यासाठी रोप तयार करतोय नवीन. आपण पण नवीन पद्धतीने ट्रॅक्टर सहाय्याने रोप पेरतोय, कारण की पारंपरिक पद्धत खूप वेळा ट्राय केली पण त्यामध्ये पूर्णपणे रोप रोप वरती येत नाही, बी येत नाही, काही मरझर होते. पण परंतु यावेळेस आपण ट्रॅक्टरने पेरून बघतोय, तर कशा प्रकारे रिझल्ट आला तुम्हाला व्हिडिओद्वारे नंतर तर कळूनच जाईल. तीन किलो रोप टाकण्यासाठी ट्रॅक्टर सहाय्याने काहीच वेळ आला नाही मित्रांनो, पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पूर्ण तयार झाले. आणि त्याच्यानंतर आपण पाणी देण्यासाठी स्प्रिंकलर जोडलं आहे. तर स्प्रिंकलरने आपण पहिले सुरुवातीला पूर्णपणे थोडंसं ओलं करून घेणार आहे. त्यानंतर आपण थोडंसं रोपवरती आल्यानंतर आपण खाली पाणी देऊ शकता, पण परंतु आपण सुरुवात प्रथम पहिले आपण स्प्रिंकलरने नाही तर रेन पाईप त्या सहाय्याने पाणी देणे करून पूर्णपणे रोप भिजलं जाईल कळापर्यंत ओळीच्या सहाय्याने. आणि जेणेकरून दांडाला पाणी दिलं तर पहिल्यांदा रोप वाहण्याची शक्यता भरपूर असते, रोप वाहू शकतं, कारण की आपण स्प्रिंकलरने खूप स्प्रिंकलरच्या सहाय्याने खूप वेळा आपण पाणी दिले, खूप आपल्याला एक्सपिरियन्स आहे त्याच्यातलं, त्यामुळे तुम्हाला सांगतोय. आणि पूर्णपणे दोन ते अडीच घंटे आणि लाईटचा पण खूप प्रॉब्लेम चालू होता, पण ज्या आता आपण लाईट पण साथ देते, कारण की पंधरा दिवस पहिले खूप लाईटचा प्रॉब्लेम चालू होता. आता एक दोन दिवसापूर्वी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे आणि एकदम जमीन भुसभुशीत झाली आणि एकदम मस्तपणे ट्रॅक्टर पण चाललं आहे आणि रोप स्प्रिंकलर चालू केलाय तर शंभूला सुद्धा आनंद झालाय, तो पण स्प्रिंकलरचा आनंद घेतोय. परंतु आता थोड्याच वेळात लाईट गेली, त्यामुळे स्प्रिंकलर बंद आहे. त्यानंतर आम्ही दोघंही आपली चीच चिचचा खायचा मन झालं, त्यामुळे आपण डायरेक्ट शंभूच्या हाताने. कसा वाटला मित्रांनो शेतकरी मुलाचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आवडला तर तुम्ही शेअर करू शकता. चला भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, राम राम.